प्रॉपर करताय, फोटो पण काढाल का?
सर्व सर्व युट्यूबर्सना विनंती आहे की ही दिनदर्शिका प्रकाशन सर्व तुमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य यांची ही दिनदर्शिका प्रकाशित होते आहे. भजन संप्रदायात प्रथमतः सर्वांनी या कार्यक्रमासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांनी एकत्र ही फीत उघडून दिनदर्शिकेचं प्रकाशन करायचं आहे. लोकरे बुवा, पारकर बुवा, कासरे बुवा, हरियाण बुवा, गोपीनाथ बागवे बुवा, सर्वांना विनंती आहे फीत उघडा.
जाधव बुवा कुठे आहेत? जाधव पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज.
जरा जोरदार टाळ्या वाजवा. सर्व युट्यूबर्सना विनंती आहे की ही हा सोहळा तर तुमच्या सर्व प्रेक्षकांपर्यंत गेला पाहिजे. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य याच्या वतीने भजन संप्रदायात प्रथमच हे आज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा होतोय. सर्व भजन रसिकांना, भजन प्रेमींना, भजन कलाकारांना विनंती आहे की त्यांनी आपण कालनिर्णय ह्या प्रतिष्ठित कॅलेंडरकडून त्याचे हक्क विकत घेतलेले आहे. सेम कालनिर्णयाची कॉपी तुम्हाला मिळणार आहे, फक्त त्याच्यावरती कालनिर्णयाच्या जागेवर अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ हे नाव आहे. प्रत्येकाच्या भिंतीवर हे कॅलेंडर असावं. भजन रसिकांच्या, भजन प्रेमीच्या सगळ्यांच्या भिंतीवर फक्त तीस रुपयाला हे कॅलेंडर आहे. इतर कॅलेंडर साठ पासष्ट रुपयाला आपण विकत मिळतात बाजारात. तुम्ही तीस रुपयाला ते विकत घेऊन जाऊ शकता. आज आपल्याला एक हजार प्रती ते आणलेले आहेत, काउंटरला उपलब्ध आहेत. धन्यवाद. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी काउंटरला आपली प्रत नोंदवायची आहे. आपल्याला दिसेल. त्याचप्रमाणे अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाच्या वतीने जी काय वाटचाल आजपर्यंत झाली तिचा आढावा गोषवारा घेतलेला आहे, तो त्याच्या पाठीमागच्या पानावर पानावर आपल्याला दिसेल. धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्हा भजन कलाकार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी पारकर आपला बहुमूल्य वेळ देऊन इथे आलेले आहेत. त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याच्या अगोदर त्यांना लोकरे बुवा, भगवानजी लोकरे बुवा भजन मंडळाचे अध्यक्ष लोकरे बुवा यांच्या हस्ते प्रकाशजी पारकर यांचा सत्कार.
अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाच्या वतीने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला असताना या कार्यक्रमामध्ये दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर आम्ही छापले होतं आणि त्याचा आज हा सोहळा इथे चालू आहे.
आपल्याला माहिती आहे, मगाशी उल्लेख केला हरियाण बुवाने की महाराष्ट्र प्रास्ताविक भजन मंडळ परिषद ही पहिली संस्था मंडळ होतं आमचं, पण काही कारणास्तव आम्हाला ते नाव मिळालं नाही धर्मादाय आयुक्ताकडून, म्हणून हे नाव आम्ही स्वीकारलं. आज पहिल्याच कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी भरघोस असा प्रतिसाद देऊन आम्हाला उपकृत केलं, धन्य धन्य केलं. जाहिरातदारांचे आभार मानतो, भजन रसिकांचे आभार मानतो. आणि जानेवारी महिन्यामध्ये अठरा जानेवारी आणि एकोणीस जानेवारीमध्ये आपलं भव्य असं भजन संमेलन दादरला दादर दादर मा-, माटुंगा कल्चरल सेंटर इथे, अ, संपन्न होणार आहे. याची प्रत्येकाने दखल घ्यावी. जानेवारी अठरा आणि एकोणीस सर्वांनी तिथे उभा उपस्थित राहून हा कार्यक्रम आता जसा तुम्ही, तुम्ही उपस्थित राहून जसा फुलवला आणि खुलवला आहे त्याचप्रमाणे आम्ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.